नमस्कार. manoj jarange Patil यांचं आंदोलन मोडून काढण्यासाठी शिंदे, फडणवीस, अजित पवार सरकारने मागील काही दिवसांमध्ये जे काही उद्योग केले त्यावरती आधारित एक एपिसोड बनवताना परवा बोलण्याच्या ओघामध्ये मी अण्णा हजारेंच्या दिल्लीतील आंदोलनाचा उल्लेख केला आणि अण्णांच्या गेल्या दहा वर्षातील आंधळेपणावरती आणि बहिरेपणावरती काही भाष्य केलं, म्हणून अण्णांचे काही समर्थक दुखावले गेले. त्यांना माझ्या बोलण्याचं वाईट वाटलं. अण्णांचं ते आंदोलन उत्स्फूर्त होतं आणि त्यामध्ये कुणाचा कोणताही राजकीय अजेंडा अंतर्भूत नव्हता असं या काही मंडळींना अजूनही वाटतं. मला या लोकांच्या भाबडेपणाचं खरंच प्रचंड कौतुक वाटतं. anna hajare यांचं पाणी अडवा पाणी जिरवा किंवा कृषी क्षेत्राशी संबंधित किंवा जलसंधारण वगैरे काम खरंच प्रचंड कौतुकास्पद होतं. ते त्या कामामध्ये व्यग्र असताना मी स्वतः राळेगण सिद्धीला जाऊन तिथे राहून मुक्काम करून ते सगळं त्यांचं संशोधन आणि त्यातून होणारं सगळं परिवर्तन हे सगळं पाहिलेलं आहे, स्वतः अनुभवलेलं आहे. प्रचंड आदर होता तेव्हा माझ्याही मनात अण्णांविषयी. पुढे अण्णांनी ते चांगलं आणि महत्त्वाचं काम थांबवून भ्रष्टाचार निर्मूलन वगैरे बाबींकडे आपलं लक्ष वळवलं. तोपर्यंतही तसं म्हटलं तर ठीकच होतं, परंतु पुढे पुढे ते सरळ सरळ संघ आणि भारतीय जनता पार्टीला पूरक ठरणाऱ्या भूमिका घ्यायला लागले. दिल्लीतील लोकपाल बिलासाठीचं त्यांचं आंदोलन हे संघ भाजप पुरस्कृतच होतं शंभर टक्के आणि केजरीवाल, किरण बेदी वगैरे मंडळी त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक राजकीय स्वार्थासाठी अण्णांना समर्थन देत होते. अण्णांच्या त्या आंदोलनाने काँग्रेसचं मनमोहन सिंग यांचं सरकार घालवून मोदी सरकार सत्तेत येण्यासाठीचा मार्ग प्रशस्त झाला हे वास्तवच आहे. केजरीवाल, अरविंद केजरीवाल त्याच आंदोलनामुळे पुढे दिल्लीचे मुख्यमंत्री बनले आणि किरण बेदी वगैरे राज्यपाल झाल्या. आपलं इप्सित साध्य झाल्यावरती संघ, भाजप, केजरीवाल वगैरे या सगळ्या मंडळींनी त्यांच्या दृष्टीनं अण्णांची उपयुक्तता त्यावेळी संपली होती आणि मग त्यांनी त्यांना राळेगण सिद्धीला वानप्रस्थाश्रमामध्ये पाठवून दिलं. त्यानंतर गेल्या दहा वर्षांमध्ये अण्णांना भारतीय जनता पार्टीचा भ्रष्टाचार कधीही दिसला नाही. शेतकऱ्यांवरती होणारे अन्याय अत्याचार कधीही दिसलेले नाहीत. सगळ्या भ्रष्टाचार्यांची भारतीय जनता पार्टीकडून केली जाणारी आरती आणि स्वागत अण्णांना कधी दिसलं नाही. अण्णांनी डोळे आणि कान घट्ट बंद करून घेतले गेल्या दहा वर्षात आणि त्यामुळे आज ते पूर्णपणे विस्मरणात गेलेत लोकांच्या. ही सगळी वस्तुस्थिती आहे आणि ती जर समोर मांडली तर कोणाला कशासाठी वाईट वाटायला पाहिजे? असो, आंदोलन कोणतंही असो, त्यामागे ते करणाऱ्याचा चांगला किंवा वाईट काहीतरी उद्देश असतोच. अण्णांच्या आंदोलनामागे ते आंदोलन करणाऱ्यांचा राजकीय स्वार्थ होताच. त्यांनी अण्णांना व्यवस्थितपणे वापरून घेतलं त्या आपल्या स्वार्थाच्या पूर्ततेसाठी आणि मग फेकून दिलं किंवा लांब केलं. manoj jarange पाटलांच्या आंदोलनामागे मराठा समाजाच्या हिताची कळकळ होती, प्रामाणिक कळकळ होती. भारतीय जनता पार्टी वगळता सगळ्याच राजकीय पक्षांनी आणि नेत्यांनी त्यांच्या या आंदोलनाला समर्थन दिलेलं होतं. राज्याचे मुख्यमंत्री स्वतः जरांगे पाटलांच्या संपर्कामध्ये होते होते. अन्य राजकीय नेतेसुद्धा आंतरवाली सराटीमध्ये जाऊन येऊन सतत करत होते. जोपर्यंत या सगळ्यामध्ये काही ताळमेळ होता तोवर जरांगे यांच्या विरोधामध्ये एकही राजकीय नेता काहीही बोलण्याचं धाडस करीत नव्हता. पण पण नंतर जाऊ द्या, कसे सगळे एक झाले आणि मग कोण त्या कीर्तनकार बारसकरला समोर आणण्याचा प्रयत्न करण्यात आला, कोणीतरी त्या बाई कोणत्या वानखेडे की काय आडनावाच्या त्यांना समोर आणण्यात आलं, जरांगेंना बदनाम करण्याचे सगळे धंदे सुरू करण्यात आले. एकोणीसशे एकोणनव्वद साली आलेला मै आझाद हूँ हा चित्रपट आठवतोय का? आठवत असेल आपल्यापैकी अनेकांना. अमिताभ बच्चन आणि शबाना आझमी यांच्या त्यात प्रमुख भूमिका होत्या. अन्याय अत्याचाराविरोधात मनात राग आणि आग असलेल्या एका युवकाला एका वर्तमानपत्राचा मालक कशा प्रकारे एक मोठा आंदोलक बनवतो आणि मग त्याचा वापर करून घेऊन स्वतःचा स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतो. राज्याचे मुख्यमंत्री, पत्रकार काही आणि विरोधी पक्ष असे सगळे कसे त्या तरुणाचा वापर करू पाहतात आणि ज्या वेळेला तो तरुण या सगळ्यांच्या स्वार्थी राजकारणाला बळी पडण्याचं नाकारून, त्यांच्या स्क्रिप्टवरती बोलण्याचं नाकारून स्वतःने ठरवलेल्या आणि योग्यच वाटलेल्या दिशेनं जायचं ठरवतो, तेव्हा ते सगळे राजकारणी, कारखानदार, उद्योजक, पत्रकार एकत्र येऊन कसं त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, कसं त्याने उभे के उभं केलेलं स्वतःचं जीवपणाला लावून उभं केलेलं आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न करतात, या सगळ्याचं अतिशय प्रभावी चित्रण त्या मै आझाद हूँ या चित्रपटामध्ये आहे. जरांगे यांच्या बाबतीमध्ये मागील काही दिवसांमध्ये जे काही घडलं ते पाहिल्यावरती मला या चित्रपटाचीच प्रकर्षानं आठवण झाली. तुम्ही पाहिला नसेल तर जरूर पहा हा मै आझाद हूँ चित्रपट यूट्यूबवरती उपलब्ध आहे, सोनी लिव्हवरती पण आहे माझ्या मते. आपण आज या सगळ्या आंदोलनांविषयीच बोलतोय, त्यामुळे त्या चित्रपटातील मला अतिशयच आवडलेल्या काही संवादांची झलक तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न करतो.
एक बात याद रखो, ये वो जमाना है कि तुम आहिस्ता से सच बोलोगे तो कोई नहीं मानेगा और जोर से झूठ बोलोगे तो सब मान लेंगे.
You are right sir.
Good. आज से मेरे अखबार की खबरें सच बोलें या झूठ, मगर जो भी बोलें जोर से बोलें, ये बहुत जरूरी है.
माझा अतिशय आवडता चित्रपट आहे तो आणि महत्त्वाचं म्हणजे जवळपास आज पस्तीस वर्ष उलटून सुद्धा त्या चित्रपटातील आशय, संवाद सगळंच आजही समर्पक वाटतं. काही संवाद तर उलट तेव्हापेक्षा आजच्या काळामध्ये अधिक जास्त समर्पक वाटतात.
मुख्यमंत्री बनना तो मेरा पहला कदम है. इस प्रदेश में मुख्यमंत्री की कुर्सी और दिल्ली के तख्त में ज्यादा फासला नहीं है, चंद कदम की बात है. अगर मैंने अपने पत्ते सही खेले तो एक दिन आज तो सोचते भी अजीब लगता है, लेकिन कभी इस मुल्क की बागडोर मेरे हाथ में आ गई तो डेमोक्रेसी, जनतंत्र, इस मुल्क के जाहिल इस काबिल हैं कि यहां डेमोक्रेसी हो। बदल के रख दूंगा सब कुछ। जो सर उठाए गोली मार दो, यही इलाज है इनका।
या चित्रपटाच्या अखेरीस नायकाला म्हणजे त्या युवकाला आपण समाजामध्ये निर्माण केलेली जागृती कायम राखण्यासाठी स्वतःचं बलिदान द्यावं लागतं.
तुम सब ये नहीं चाहते कि मैं जिंदा रहूं, तुम चाहते हो कि आजाद मर जाए, लेकिन मैं उसे मरने नहीं दूंगा, मैं उसे मरने नहीं दूंगा। आजाद नहीं मरेगा, नहीं मरेगा वो।
परंतु त्यानंतरही तो युवक त्या मृत्यूनंतरसुद्धा जो संदेश जनतेला जनतेला देतो तो आजच्या काळातही अतिशय उपयुक्त आहे.
मैं मर गया मगर आजाद जिंदा है। मैं कहीं नहीं हूं मगर आजाद हर कहीं है। कहो और पुकार के कहो कि मैं आजाद हूं। कहो कि मैं आजाद हूं उन सारी नफरतों के अंधेरों से जो इंसान को इंसान से दूर करती है। कहो कि मैं आजाद हूं उन बंदिशों और जंजीरों से जो इंसान को इंसान का गुलाम बनाती है। और बता दो इन लोगों को कि अब किसी एक इंसान के मरने से आजाद नहीं मर सकता, आजाद नहीं मर सकता। तुम मुझे भूल जाना, लेकिन आजाद को याद रखना, और याद रखना उसके इस पैगाम को कि इतने बाजू इतने सर, गिन ले दुश्मन ध्यान से, हारेगा वो हर बाजी जब जब खेले हम जी जान से, जब खेले हम जी जान से।